आष्टा नगर परिषदेच्या ताफ्यात अग्निशमन बुलेट दाखल झाल्याने नागरिकांना तत्पर सेवा मिळणार आहे. महाराष्ट्र शासनाच्या मदत व पुनर्वसन विभागाच्या वतीने आष्टा पालिकेला अग्निशमन बुलेट मिळाली. अग्निशमन बुलेटमध्ये सतरा लिटरच्या पाण्याच्या दोन टाक्या असून सायरन सिस्टीम, नागरिकांना सूचना देण्यासाठी माईकची सिस्टीम आहे. वीस फुटाची पाईप असून सुमारे साठ फुटांचा मारा करता येणार आहे. फोम व पाणी मिक्स करून पाण्याचा मारा करता येणार आहे. आष्टा शहरात अडचणीच्या ठिकाणी तातडीने आग विझवण्यासाठी बुलेट कुठेही घेऊन जाता येणार असल्याचे नागरिकांना कळाल्यामुळे अत्याधुनिक सेवा आणि सुविधा या नागरिकांना मिळणार आहेत, अशी माहिती मुख्याधिकारी मनोज कुमार देसाई यांनी दिली आहे. यावेळी विभाग प्रमुख अनिकेत हेंद्रे, सचिन मोरे यांच्यासह अधिकारीही उपस्थित होते.
आष्टा नगरपालिकेच्या ताफ्यात जी नवीन अग्निशामक बुलेट आलेली आहे त्याबद्दल जरा माहिती सांगावी.
हं. आज अ, रोजी महाराष्ट्र अग्निशामक संचालनालयातर्फे आपल्या नगरपालिकेला फायर बाईक आपले प्राप्त झालेले आहे. तर अ, त्याच्याविषयी थोडक्यात मी माहिती सांगत आहे. तर आपल्याला ही बाईक बुलेट या बुलेट मिळालेली आहे तीनशे पन्नास सी सीची. तर त्याच्यावर A B C type exhaust दोन के जीचे दोन मिळालेले आहेत. तसंच आपल्याला वॉटर पंप जो की आपल्याला फोम विथ वॉटर हे वापरण्यासाठी आपल्याला त्यांनी अटॅच सिस्टीममध्ये दिलेले आहे की जेणेकरून अ, एक गल्ली आपला आष्टा ही गल्ली बोळांचं शहर म्हणून ओळखलं जाते. तर त्या बोळात गल्ली बोळात आपल्याला ती बाईक इमर्जन्सीमध्ये म्हणजे ज्या वेळेला तात्काळमध्ये आपल्याला सर्व्हिस लागेल तर त्यावेळेला ते आपल्याला सर्व्हिस देता येईल. ह्यासाठी आपल्याला बाईकमध्ये गाडी जाण्यासाठी मोठी गाडी जिथं जात नसेल तर त्यासाठी आपल्याला हा अ, गा- बुलेट फायर बाईकचा उपयोग होईल. आता त्याचा उपयोग थोडक्यात कसा होतो हे मी सांगतो तुम्हाला. हा. विथ फोम आणि सिलेंडर किंवा ई बाईक किंवा बाईल इलेक्ट्रिकच्या हे वीस मीटरची आपली रेंज राहणार आहे की जेणेकरून सहा साठ फुटापर्यंत आपल्याला रेंज राहणार आहे. साठ फुटापर्यंत आपली जी रेंज राहणार आहे, जेणेकरून जर बारक्या बोळात गाडी लावली तर एक साठ फुटापर्यंत ही पाईप आपली जाऊ शकते. आणि ह्याची कॅपॅसिटी आपल्याला पन्नास लिटरचं सतरा दोन्ही चौतीस लिटरची कॅपॅसिटी आपल्याला वॉटर टँकची दिलेली आहे. पण आपण ज्यावेळेला ही गाडी चालू केली तर त्यात आपण पाणी फुलअप करून किंवा वापरू शकतोय जेवढं ज्याचा जास्त वेळ लागेल त्या वेळेपर्यंत.
ओके.
अशी ही गाय बाईक आपल्याला मिळालेली आहे.